अहो एक शेंगदाणा जर असला इथे तर किती शेंगदाणे निर्माण होतील? समजा म्हणतोय पंचवीस पंचवीस हा आता ते एक शेंगदाणा, त्याची आई पंचवीस शेंगदाण्याची आई कोण? एक शेंगदाणा, बरोबर. आता पंचवीस शेंगदाण्यातनं किती शेंगदाणे झाले ते पुढं बघा किती झाले ते. हा, मग त्या सगळ्यांची आई कोण? तो एक शेंगदाणा. आणि ह्या शेंगदाण्याची आई कोण? मग आता सांगा, त्याच्या पुढे जाता जरा डोकं चालवायचं आता. आता एक शेंगदाण्यामध्ये असं काय आहे हो की ज्याच्यापासून पंचवीस शेंगदाणे निर्माण होत्यात? बर, शेंगदाणे पण निर्माण होत नाहीत. शेंगदाणे निर्माण होऊन त्याच्यावर आणि टरफल निर्माण होते, पान निर्माण होते, फूल निर्माण होते, मुळं निर्माण होत्यात, ते वाढायची सिस्टीम निर्माण होत्या. हे तुम्ही केले काय? नाही, तुम्ही म्हणताय शेंगा काढल्या म्हणून मी नाही, तुम्ही जे म्हणताय शेंगा काढल्या, दहा पोती झाली, वीस पोती काय झाली, तुम्ही काढल्यात? नाही, जमिनीनं काय काढल्या नाहीत, नाही, शेंगदाण्यानं काय केलं नाही, त्या पाण्यानं काय केलं नाही, त्या आकाशानं काय केलं नाही, त्या सूर्यानं काय केलं नाही, तुम्हीच सगळं केलं. केलं कोणी? मग कधी वाटलं नाही त्यानं केलं म्हणून? काय केलं मग? डाळा उठ उपटला, शेंगा तोडल्या, फोडल्या, खाल्ल्या आणि घराकडे आलो. मग जर नुसत्या अशा शेंगदाण्यामध्ये जर सगळ्या जगातले शेंगा आहेत, असं कोणतं बी आहे की ज्याच्यामध्ये हे सगळं जगाचं बी आहे? काय असेल? आणि त्या शेंगदाण्यामध्ये अशी कोणती ताकद आहे, कोणती शक्ती आहे की ज्याच्यामुळं त्या शेंगदाण्यामधनं एवढं मोठे अगणित शेंगदाणे निर्माण करायची, एका शेंगदाण्यामध्ये अशी कशी सिस्टीम बसवली असेल हो? हे मी नुसत्या शेंगदाण्याचं उदाहरण म्हणून सांगितले. गवारीचं वेगळं आहे, पडवळाचं वेगळं आहे, भोपळ्याचं वेगळं आहे, कलिंगडाचं वेगळं आहे, आंब्याचं वेगळं आहे. मग एका शेंगदाण्याच्या बीजामध्ये सगळे शेंगदाणे आहेत का नाही? का नाहीत? मग ते दिसतायत एवढे शेंगदाणे हाय म्हणून हे सगळं.